Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting game and the name of the game is
Mind game.
Okay, then let's play a mind game. Okay, इकडे पहा, तुमच्या समोर मी काय मांडलेलं आहे. शिड्या वाटतात ना ह्या दोन, बरोबर की नाही?
हो.
आता यामध्ये किती चौरस तयार झालेले आहेत ते आपण पाहूयात.
6.
6, अगदी बरोबर तुम्ही मोजलेले आहात. 1 2 3.
1, 2, 3, 4, 5, 6.
बघ आता 6 चौरस आहेत. मग यापासून तुम्हाला बनवायचे आहेत 5च चौरस. किती?
5.
5 चौरस, बरोबर? 5 चौरस बनवण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे 2 चान्स. किती चान्स?
2, 4,
कोणत्याही 2 स्टिक हलवायच्या आणि किती चौरस बनवायचे? 5.
5.
समजलं? इझी गेम आहे एकदम. आता इथं 6 आहेत, 6चे 5च चौरस बनले पाहिजे आणि चौरस पण सगळे सेम आकाराचे, सारख्याच आकाराचे. समजलं? Okay, then start from Samruddhi. Samruddhi बेटा स्टार्ट. समृद्धी, 2 चान्स आहेत हा बेटा तुझ्याकडे. Okay, first and second chance. Okay, done. Samruddhi बेटा, किती झाले तुझे चौरस? मोज तूच आता.
1, 2, 3, 4.
हा, 4 चौरस बनलेले आहेत. इकडे बनले का बाळा?
नाही.
बट वेल ट्राय बेटा समृद्धी. पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. बघूया आता आपण परीला जमतंय का. इझी गेम आहे, फक्त थोडंसं डोकं वापरावं लागेल त्यासाठी. ओके, फर्स्ट चान्स, एक चान्स झालेला आहे परी तुझा आणि हा दुसरा चान्स आहे. चला बघूया परी कुठे ठेवती आता. चला ठीक आहे, परीने ठेवलेली आहे. सावकाश ठेव बेटा, सावकाश ठेव. ठीक आहे, ओके. चला मी हे व्यवस्थित करून देते परीला. ठीक आहे परी बाळा, आता मोज बरं बाळा, तुझे 2 चान्स झालेत. किती चौरस झाले?
1 2 3 4 5 6.
6, बरोबर. पण परी आपल्याला किती हवेत बाळा?
5.
5. छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, एक चान्स आणि हा दुसरा चान्स. किरण मोज आता किती झाले चौरस?
1, 2, 3, 4,
3, 4 चौरस झालेले आहेत, बरोबर. 1 2 3 आणि हा एक मोठावाला 4 झालेले आहेत. पण आपल्याला किती हवेत?
5.
5, बरोबर. ठीक आहे, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत आदित्य तुझ्याकडे.
बघूया आदित्यला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. सावकाश सावकाश घे. चला कुठे ठेवते बघूया. ठीक आहे, चला आदित्यने ठेवलेला आहे. थांब मी नीट करते बेटा, तू बरोबर ठेवलं होतंस. ओके, चला सांग आदित्य, आता किती चौरस झाले तुझे मोजूयात आपण.
1, 2, 3, 4,
4 चौरस झालेत बरोबर. बघा, पण आपल्याला आदित्य किती हवेत बेटा?
5.
5. छान प्रयत्न केलास बाळा तू, हा, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, पहिला चान्स आणि आणखीन एक चान्स राहिलेला असता. बघूया सरस्वतीला जमतंय का. कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर सरस्वती. चलो ओके, चला सरस्वतीचे 2 चान्स झाले का बाळा. आता मोज बरं किती चौरस झाले तुझे तयार.
1, 2, 3, 4, 5.
5च चौरस तयार झालेले आहेत, पण इकडे मात्र
राहिले.
आहे ना, म्हणजे ह्या सगळ्या स्टिकचा वापर करून आपल्याला फक्त 5च चौरस हवेत, दुसऱ्या कुठलाही आकार तयार व्हायला नको. ठीक आहे, चल वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, then start बेटा. 2 चान्स आहेत हा समर्थ, आणि 5च चौरस हवेत मला, फक्त 5 चौरस, दुसरा कुठलाही आकार नकोय. ओके, फर्स्ट चान्स आणि सेकंड चान्स. ओके, किती झालेत मोज बाळा तुझे चौरस?
1, 2, 3, 4, 5.
5 चौरस. आणि इकडे मात्र इनकम्प्लीट राहिले ना, हे की नाही? एवढ्या स्टिक्स मात्र शिल्लक राहिल्या. आपल्याला सगळ्या स्टिक्सचा वापर करून किती हवेत? 5 चौरस.
5 चौकोन.
ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत तुला कार्तिकी. हा, बघूया कार्तिकीला जमतंय का. चला बघूया कार्तिकी कुठं ठेवतीये. फर्स्ट चान्स, आणखीन एक चान्स आहे कार्तिकी, लास्टचा चान्स. आपल्याला 5च चौरस तयार करायचे. ओके, चला कार्तिकीचे 2 चान्स झालेत. कार्तिकी बेटा मोज किती झाले चौरस?
1, 2, 3, 4, 5, 6.
6 चौरस झाले आहे ना कार्तिकी. आपण ऑलरेडी पहिले 6च होते ना, तू बरं 6च बनवले आहे ना कार्तिकी. आपल्याला किती बनवायचे होते?
5.
ओके, बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता आलेला आहे शिवराज. रेडी बेटा?
Yes teacher.
2 बघ, 2 स्टिक हलवायच्यात आणि 5 चौरस तयार करायचे ना. ओके, चला पहिला चान्स आहे तुला आणि सेकंड चान्स, 2च चान्स आहेत. ओके, मोज बाळा किती चौरस तयार झाले?
1, 2, 3, 4, 5 आणि स्टिक शिल्लक आहे.
हां, 5 चौरस तू बनवले होतेस, पण मात्र इकडच्या स्टिक्स मात्र ह्या शिल्लक राहिल्यात. पण तू छान प्रयत्न केला बाळा. पुन्हा आहे तसंच ठेवूया.
समर्थ बेटा, ready?
Yes teacher.
Okay, then start. दोन चान्स आहे तुझ्याकडे. सावकाश सावकाश कर बाळा, घाई नको करूस. ओके, चला मी नीट ठेवायला तुला मदत करते. चला, ओके, दोन चान्स झालेले आहेत. बघूया किती झाले तुझे चौरस. मोज.
1, 2, 3, 4, 5.
पाच चौरस झाले आणि इथे मात्र काय तयार झालेलं आहे? आणखीन एक आयत तयार झालेला आहे, की नाही? आपल्याला फक्त आणि फक्त काय तयार व्हायला पाहिजे? चौरस. ते पण किती? पाच. दुसरा कुठलाही आपल्याला आकार नको. ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, स्वानंदी बेटा, रेडी?
Yes teacher.
बघूया आता चौथीला तरी जमतंय का? ओके, दोन चान्स आहे Swanandi. First chance and the last chance. विचार करा की काय केल्यानंतर बरोबर पाचच चौरस तयार होतील. ओके, चला, मगाशी सारखंच झालंय सेम स्वानंदीचं. पाच चौरस तयार झालेत, मात्र इकडे काय तयार झालेलं आहे? एक आणखीन एक आयत पण तयार झालेला आहे.
आहे.
आपल्याला तसं नको आहे. आपल्याला काय हवंय? फक्त आणि फक्त पाच चौरस. ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, याच्यानंतर येईल श्रीषा. चल ये बेटा श्रीषा. ओके, चला श्रीषा बेटा, रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत श्रीषा तुझ्याकडे. Okay, first chance and the last chance. बघूया श्रीषाला जमतंय का आपण. श्रीषाला नाही जमलं तर आपण श्रावणीला संधी देऊयात, है ना श्रीषा? ओके, श्रीषाने बनवलेलं आहे. किती बनलेत बाळा चौरस? मोज बरं तू.
1, 2, 3.
तीनच चौरस बनले. ओके श्रीषा, आपल्याला किती हवेत?
5.
पाच. ओके, वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव. आणि यानंतर आता आपण श्रावणीला चान्स देऊ. श्रावणी, तुला काय वाटतंय, जमेल तुला? हो का नाही?
हो.
ओके, असा कॉन्फिडन्स पाहिजे, है की नाही? ओके, स्टार्ट बेटा श्रावणी. दोनच चान्स आहेत श्रावणी तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे अँड the last chance. जर नाही जमलं तर मग इतरांना चान्स जाईल. चला, याच्यानंतर आपण अनन्याला चान्स देणार आहोत. ओके, चला मोज बाळा, किती झालेत?
1, 2, 3.
थ्री. तीनच चौरस तयार झालेले आहेत, पण आपल्याला किती हवे? पाच.
5.
ओके, चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला अनन्या बेटा, आर you ready?
हो टीचर.
ओके, दोन चान्स आहेत अनन्याला. Okay, first chance Ananya and the last chance. Excellent work Ananya, very good. दाखव अनन्या, मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5.
Very good. 5 चौरस परफेक्ट तिने बनवलेले आहेत बघा. 1 2 3 4 आणि 5. तिने इकडची एक स्टिक उचलली आणि इकडची एक स्टिक उचलली. फक्त 2 स्टिक उचलून किती चौरस तयार झालेले आहेत?
5.
5. एक्सिलेंट वर्क अँड कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, व्हेरी नाईस. अनन्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अनन्या, कसं काय जमलं बाळा तुला?
टीचर, सगळे इथल्या स्टिक उचलत होत्या. मग मी विचार केला की आपण ह्या दोन स्टिक उचलून बनवलं तर.
करेक्ट. हा, मला पण तेच म्हणायचं होतं की स्टार्ट टू एंड ना कोणीच या स्टिक्स उचलल्याच नाहीत. म्हणून मी नेहमी म्हणत असते की इतरांपेक्षा तुम्ही वेगळा विचार करा. सगळ्यांनी जे ट्राय केले त्यापेक्षा आपण जर वेगळ्या मार्गाने गेलो तर कदाचित आपण नक्कीच यशस्वी होऊ. आणि त्या अनन्याने खरंच सिद्ध करून दाखवलं आहे ना. Winner of the game is very good, very nice. आणि हे ब्युटिफुलसे फ्लावर्स अनन्यासाठी.
Thank you teacher.
Very welcome बेटा, very nice and keep it up. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.